महाराष्ट्रभरासह यवतमाळ जिल्ह्यात काही दिवसांपासून प्रचंड पाऊस पडतोय. राज्यात बुलढाणा, यवतमाळ, नंदुरबार या सर्व परिसरात अगदी बिकट परिस्थिती निर्माण झालेली आहे. सरकारने सर्व निकष नियम बाजूला ठेवून ताबडतोब ओला दुष्काळ जाहीर करावा आणि संपूर्ण कर्जमाफी करावी, तसेच शेतीचे पंचनामे करून हेक्टरी पन्नास हजार रुपये अनुदान तातडीने द्यावे अशी मागणी बाभुळगाव तालुक्यातील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे शिवसैनिकांनी बाभुळगाव तहसील कार्यालयासमोर तेवीस सप्टेंबर रोजी डफडे आंदोलन केले. अतिवृष्टीमुळे राज्यात सुमारे सत्तर हजार एकर शेतीचे नुकसान झाले आहे. सर्वाधिक फटका महाराष्ट्रात यवतमाळ जिल्ह्याला बसला आहे. यात हजारो एकर पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांनी तातडीने परिस्थितीचा आढावा घेऊन लवकरात लवकर ओला दुष्काळ जाहीर करावा व सरसकट कर्जमाफी द्यावी आणि नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी सध्या यवतमाळ जिल्ह्यासह राज्यातील शेतकरी करीत आहेत. या डफडे आंदोलनात शिवसेनेचे तालुका प्रमुख गजानन पांडे, तालुका संघटक सागर धवणे, शहर प्रमुख सचिन माटोडे, प्रसिद्धी प्रमुख शैलेश भगत, उपतालुका प्रमुख अजय मोहल्ले व शेतकरी बांधव व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.